किचन स्वच्छ ठेवण्यासाठी या सवयी तुम्ही फॉलो करू शकता. चपाती लाटण्या अगोदर पोळपाट असा एखाद्या रुमालावरती ठेवावा, जेणेकरून पीठ खाली सांडून काउंटर टॉप जास्त खराब होणार नाही. ज्या ज्या वेळेला चपात्या बनवू त्यानंतर आपला पोळपाट आपण स्वच्छ करून ठेवला तर तो जास्त खराब होणार नाही. स्वयंपाक झाल्यानंतर आपला गॅसटॉप लगेचच लगोहात आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, त्यामुळे तो जास्त घाण होणार नाही आणि लगेचच स्वच्छ होईल. गॅसच्या मागच्या बाजूला आणि गॅसच्या खालच्या बाजूला सुद्धा लगोहातच आपण कापड मारून घ्यायचं आहे ज्या त्या वेळेला, जेणेकरून तिथे सुद्धा जास्त घाण साचणार नाही. कुकिंग करताना किचनमध्ये जी जी भांडी पडतील ती त्या त्या वेळेला स्वच्छ करत जाणे, त्यामुळे खूप सारी भांडी सिंकमध्ये साचणार नाहीत आणि आपल्याला जास्त मेहनत करावी लागणार नाही. सगळं आवरल्यानंतर आपला सिंक एरियासुद्धा आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे काही क्लीन करण्यासाठी वापरलेलं कापड आहे ते स्वच्छ धुवून आपल्याला अशा पद्धतीने सुकवायला टाकायचं आहे. सवयीमुळे आपलं किचन नीटनेटकं आणि आरोग्यदायी राहील. अशा नवीन नवीन किचन टिप्ससाठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Keep watching. Thanks for watching. Take care and bye bye.